आयुक्त कार्यालयामध्ये त्यांना मी 5 ते 6 वेळा भेटण्यासाठी तिथे गेलो, परंतु त्यांचे जे काय आजूबाजूचे भडवे आहेत ना, ते मला भेटून नाही दिले.
आम्हाला काही पहिला पाणी द्यावा तर आमच्या दाराशा यावा, न तर यावा नाही आमच्या दाराशा. पहिला आमच्या पाण्याचे कनेक्शन, पाणी फुटले तो पहिला चांगला करावा, तर आमच्याकडे मत मागायला यावा, तर या एरियात मत मिळणार नाही यांना. यो रोड पाय हो लोक, मोठे मोठे लोक दिवाळी साजरी करणार, सामान्य माणसाने काय करायचं? हा पाण्याचा प्रश्न आहे, तो कधी सुटणार आहे? निवडणुकीचा विचार सामान्य माणसाने करावाच लागेल. आता काय करणार निवडणुकीचा विचार? हंडे घेऊन जायला लागेल निवडणुकीला.
काय नाव?
सोय भेटत नाही. दिवसभर आम्ही रोजगार करणार, रात्रभर पाण्यासाठी जागणार. काय करणार तुम्ही? प्रशासन कुठे आहे? कुठे आहे प्रशासन?
मॅडम,
आतापर्यंत कोणी आलं ना आमच्यापाशी. आम्ही सर्वांच्या घरी जाऊन आलो, आमच्याकडे कोणी दुर्लक्ष केलंय, कोणी आमच्या इथं आलेलं नाही.
आम्ही रोज मुकेश पाटील साहेबांच्याकडे पण जाऊन आलो. केडीएमसी मध्ये ऑनलाईन कंप्लेंट दिली. आमचं बिल 10 महिने झालं पाणी नाही. बिल आमचं प्रत्येक वर्षाचं क्लिअर आहे.
पुढं आंधळ आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खातंय, या गत्ता आहे प्रशासनाची.
आणि येणाऱ्या निवडणुकीत ते बहिष्कार टाकतायत, मतदान करणार नाहीत. आपलं मत काय?
तो त्यांचा अधिकार आहे, ते बहिष्कार टाकू, हे मत कुठे द्यायचं देतील ते.
बरं बरं
पण त्यांना प्रतिसाद दिला नाही ते चुकीचं बोलतात.
बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण अन्नपूर्णा धाब्याच्या पाठीमागं जे कृष्णानगर आहे, त्या कृष्णावाडी आहे, त्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी महिला उभ्या टाकलेल्या आहेत, त्या वेट करतायत, वेट अँड वॉच करतायत, पाणी कधी येणार. पाणी येतं, परंतु तो रस्त्यावरतीच पाणी पाईपलाईन फुटल्या कारणानं पाणी वाहत जातं नाल्यामध्ये आणि नाल्याचं पाणी या महिलांना हक्काचं पाणी ते नाल्यात जातं आणि ह्या महिला यांचा हंडा हा कोरडाच आहे, हंडा भरलेला नाही. या अनुषंगाने या ठिकाणी महिला आलेत. मॅम, तुमचं नाव काय आणि कसं बघताय, तुम्हाला पाण्याचं नियोजन नाही आणि पाणी भेटतंय का? आणि ह्या अगोदर सुद्धा मी सुद्धा त्या कुलकर्णी अभियंता त्यांना संपर्क साधला होता, परंतु ही कुंभकर्ण अभियंत्याची त्यांनी उलट उत्तरं दिली, तुम्ही व्हिडिओ पाठवा आणि आम्ही पाण्याचं नियोजन करू, माणसं पाठवू, परंतु अद्यापही ते माणसं आले नाहीत आणि तुम्हाला तुमच्या हंड्यात पाणी भरलं नाही. कधी भरणार पाणी?
पाणी भरायचं कसं माहितीये का, आम्ही 7-8 महिने जवळजवळ झाले पूर्ण रोडला पाणी जातं. बहुतेक आम्ही आपल्या गावामध्ये सोनारपाडामध्ये तिथे बऱ्याच वेळा गेलो, सगळ्या बाया गेल्या, दिवस रात्र पाणी मोटर चालू करून पण पाणी येत नाही. आणि मेन प्रश्न हा आपल्या रोडचा आहे, तो काम केल्याशिवाय आपल्याकडे सगळीकडे सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. पोरांच्या परीक्षा चालू आहेत, कोणाच्या प्रत्येक, आणि दिवाळी सारख्या सणामध्ये जर पाण्याचा प्रॉब्लेम आहे, साफसफाई कधी करणार? सगळे लोक, मोठे मोठे लोक दिवाळी साजरी करणार, सामान्य माणसाने काय करायचं? हा पाण्याचा प्रश्न आहे, तो कधी सुटणार आहे?
आता काही काळातच निवडणुका होणार आहेत. अनेकाचे बॅनरबाजी बघितल्या, हसतमुख चेहरे, दिवाळीचे फटाके वाजतात बॅनरवरती.
हो हो
परंतु तुम्हाला पाणी नाही. जवळ तुमच्या, जर तुम्ही स्थानिक भूमिपुत्र आहात, तुमच्या शेतामधून पाईपलाईन गेलेली आहे, पण तुमचं म्हणजे धरण उशाला आणि करोड घशाला अशी अवस्था.
मग तो सगळे भरतोय.
मग तुमचा अधिकार आहे तो पाणी मागण्याचा.
आम्ही बऱ्याच वेळा मागून काही लक्ष नाहीये, प्रशासनाचा काही लक्ष नाहीये.
अत्यावश्यक सेवा आहे पाणी, परंतु आम्हाला दिलं तरी कशी भरणार ना ते?
या मॅम आहेत, या म्हणतायत की प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, या प्रभागावरती प्रशासन लक्ष नाही.
हा,
मॅम, लोकप्रतिनिधी ह्या गावामध्ये आहेत का?
आहेत ना.
बरं,
आहेत ना.
हो,
मग त्यांचे काय सेवा?
त्यांची सेवा आहे, भरपूर निधी लागणार आहे, मी माझ्या याच्यातून करणार आहे. प्रशासनापर्यंत जर पोहोचले तर प्रशासन लक्ष देणार आहे. त्यांचं काम आहे ते, ते काम त्यांचं आहे की त्यांनी प्रशासनापर्यंत कसं पोहोचवायचं.
ओके, येणाऱ्या निवडणुकीला कसं लक्ष देणार आहात?
निवडणुकीचा विचार सामान्य माणसाने करावाच लागेल. आता काय करणार निवडणुकीचा विचार, हंडे घेऊन जायला लागेल निवडणुकीला.
आपल्या समवेत वैशाली कंकण मॅम आहेत. मॅम, कधीपासून पाणी येत नाहीये? पाठपुरावा केलात का? आणि अभियंते हे तारीख पे तारीख देतात, पाणी कधी भेटणार?
आम्ही जानेवारी पासून प्रयत्न करीत आहे खूप पाण्यासाठी, सर्वकडे जाऊन आलो तरी पाणी नाही भेटलं. स्वतः लाईन खणून पाईप बांधायचा प्रयत्न पण केला तरी पण पाणी नाही आलं. जानेवारी पासून जाते, रोज पाणी 250 रुपयाचं घ्यावं लागतं आणि रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही पाण्यासाठी रात्रभर पाईप जवळ बसून असतो, मोटर जवळ, आता पाणी येईल, आता पाणी येईल. अशा अवस्था आमची आहे की सर्वजण बादल्या घेऊन सर्व महिलांना रात्रभर झोप भेटत नाही. दिवसभर आम्ही रोजगार करणार, रात्रभर पाण्यासाठी जागणार. काय करणार तुम्ही? प्रशासन कुठे आहे? कुठे आहे प्रशासन?
मॅडम,
आतापर्यंत कोणी आलं नाही आमच्यापाशी. आम्ही सर्वांच्या घरी जाऊन आलो, आमच्याकडे कोणी दुर्लक्ष केलंय, कोणी आमच्या इथं आलेलं नाही.
आपल्या समवेत संगीताजी यादव मॅम आहेत. मॅम, कसं बघताय? पाणी येत नाही, पाणी नसल्यामुळे काम होत नाही, कसं बघताय?
आम्ही रोज मुकेश पाटील साहेबांच्याकडे पण जाऊन आलो, केडीएमसी मध्ये ऑनलाईन कंप्लेंट दिली. आमचं बिल 10 महिने झालं पाणी नाही. बिल आमचं प्रत्येक वर्षाचं क्लिअर आहे, तरी आम्हाला पाणी देत नाही. आम्ही एक दिवस आड त्यांच्याकडे जातो, त्यांनी पण काय आमची विचार हा ते परत काही लक्ष पण देत नाही.
ते राणे साहेब येऊन गेले विजिट करून.
आणि आम्ही रोज 500-1000 रुपयाचं पाणी घेतो, आम्हाला परवडत आहे का?
हा, ते कुलकर्णी साहेबांकडे मला भेटून नाही देत त्यांचे भडवे,
आमच्या मुलांची आता दिवाळी आहे. हा, आमच्या मुलांना आम्ही दिवाळी करायची नाही का? तुम्हीच लोकांनी खायची. गोड फराळ आमच्या पण मुलांना भेटावं ना. हे पाणी पैशाला जाणार तर आम्ही दिवाळी कशी करणार?
बरोबर.
पाणी नाहीच येत आहे आम्हाला आणि आम्ही रात्रभर जागतो तरीही पाणी येत नाही.
आपल्या समवेत सुनीताताई ठाकूर आहेत.
नाहीतर हे
आई साहेब, तुम्हाला पाणी भेटत नाही, समोर पाईपलाईन फुटली, आताच मी व्हिडिओ काढलेत, पाणी सुसाट पळतंय पण पाणी इथपर्यंत येत नाही.
पाणी इथपर्यंत येत ना. पाणी आज कधी 6-7 महिना आम्हाला पाणी इथपर्यंत आला ना. पाणी फुल तिकडं फुटले, पण हे लोक आहेत कुठं? हा प्रशासन आहेत कुठं? मतदानाच्या टायमावर कशी येतील मत मागायला? मत द्यायची कशी? मग पाणी कसं येतं आम्ही इकडं? हा इकत पाणी कसं आणत? इकत पण आणू आणि त्यांना बिल पण भरू.
बिल पण द्यायचं.
हा आम्ही कुठून भरू? आम्ही बिल भरू ना. तर एक तर पाणी आम्हाला इकडे आणतो, तवरा फुटले, तवरा तिथं काही दुरुस्त करावा. न तर समजे म्हणला महिला गेले मग हा मग काय रोड जाम झाल्यावर आम्हाला पहिलं पाणी आणून द्या इकडं.
रोड जाम करू आम्ही, नाही.
मग ते या सरपंचानं कधी पहिले गेल्या सरपंचाच्या चांगलं पाणी येईल, पाणी येईल, मग कवा येईल आम्हाला पाणी? हा, कवा येईल? 2 दिवसानं येईल, 3 दिवसानं, 8 दिवसानं आम्हाला पाणी येईल कवा? पहिलं आम्हाला पाणी येईल द्या इकडं.
आता सरपंच राहिले नाहीत आणि नगरसेवकाची निवडणूक आहे येणार आहे आणि या महानगरपालिकेवरती नगरसेवकाचं कुठलं डिमांड किंवा कमांड राहिलं नाही. आता प्रशासक आहे आणि प्रशासक हे आयुक्त महोदय आहेत आणि नवनीत गोयल हे आयुक्त आहेत आणि आयुक्ताच्या माध्यमातून हे प्रशासक आहे. आता या आयुक्ताला तुम्ही केराची टोपली दाखवणार आहात का किंवा तुम्हाला आयुक्त केराची टोपली दाखवतोय पाण्यासंदर्भात, कसं बघताय इकडं?
पाणी मग ते आम्हाला पहिला पाणी द्यावा, आम्हाला ते पहिला पाणी द्यावा, ते आमच्या दाराशा यावा, न तर यावा नाही आमच्या दाराशा. पहिला आमच्या पाण्याचे कनेक्शन पाणी फुटले तो पहिला चांगला करावा, तर आमच्याकडे मत मागायला यावा, तर या एरिया मत मिळणार नाही याला. हे रोड पाय ठोक जा त्यांना सांग, रोड पाय ठोक.
या सुनीताबाई ठाकूरने सांगितलं की ह्या ठिकाणी मत मागायला बिलकुल यायचं नाही, इथं मत भेटणार नाही, पाणी आणून द्या तेव्हाच मत भेटणार आहे. आपल्या समवेत दुसरे मान्यवर आहेत. बंधू, काय नाव आहे आपलं आणि कसं बघताय, पाणी असून सुद्धा तुम्हाला पाणी भेटत नाही?
मी रिटायर्ड पोलीस आहे आणि मी प्रशासनाला चांगल्या पद्धतीने आणि ऍडमिनिस्ट्रेशन मी चांगल्या पद्धतीने हाताळलेलं आहे. कुलकर्णी साहेब जे आहेत आयुक्त कार्यालयामध्ये, त्यांना मी 5 ते 6 वेळा भेटण्यासाठी तिथे गेलो, परंतु त्यांचे जे काय आजूबाजूचे भडवे आहेत ना, ते मला भेटून नाही दिले. मी त्यांना I card पण दाखवलं, मला साहेबांना भेटायचं आहे, मला माझं जे काय आहे आमच्या चाळीतल्या रहिवाशांना पाणी मिळत नाही काय नाही त्या संदर्भात, परंतु त्या लोकांनी नाही, साहेब नाही आहेत, बाहेर गेले आहेत असे. आयुक्त साहेब मॅडमना पण मी भेटण्यासाठी गेलो, परंतु तिथे पण मला जाऊन दिलं नाही त्यांनी. म्हणजे एवढं आंधळ आंधळ दळतं कुत्रं पीठ खातंय या गत्ता आहे प्रशासनाची. आयुक्त साहेबांना माझी एकच नम्र विनंती आहे, त्या लोकांनी कंपल्सरी कनिष्ठांवरती नजर ठेवावी आणि कनिष्ठांवर नजर ठेवूनच त्यांच्यावरती कारवाई करावी. कनिष्ठांकडूनच हे सगळ्या चुका व्हायला लागल्यात आणि या गरीब रोजगार लोकांना त्रास होतोय. सगळे अक्षरशः ह्याच्यामध्ये सगळे मळले गेलेले आहेत, घाणेरडे झालेले आहेत ते.
हे सन्मान्य रिटायरमेंट पोलीस आहेत, हे म्हणतायत की ही प्रशासन पूर्ण मलिन झालेलं आहे आणि सन्माननीय आयुक्त नवनीत गोयल यांचं दुर्लक्ष आहे, जाणून बुजून दुर्लक्ष आहे. कारण मुख्य रस्त्यावरती, कल्याणशील रस्त्यावरती पाण्याची पाईपलाईन फुटून सुद्धा, पाणी वाहत असून सुद्धा आणि ती तक्रार ऑनलाईन केलेली आहे, ती तक्रार ऑफलाईन सुद्धा केलेली आहे आणि स्वतः स्वतः मी दस्तर खुद त्या निगरगट्ट कुलकर्णी अभियंत्याला मी व्हिडिओ पाठवलेत, त्या कर्मचाऱ्यांनी मला व्हिडिओ पाठवून मी त्यांना फॉरवर्ड केली, तरी त्या कुलकर्ण्याचं निगरगट्ट अधिकाऱ्याचं दुर्लक्ष हे जाणून बुजून करण्याचा करण्याचा प्रयत्न आहे आणि या ठिकाणी उच्च उंच गगनचुंबी बिल्डिंगी उभा टाकणाऱ्या बिल्डिंगीला हे पाणी पाठवतात आणि पाण्याचं तिकडून रगड पैसे कमवतात आणि पैशाच्या माध्यमातून ह्या नागरिकाकडे दुर्लक्ष होत आहे.
अरे त्यांच्याकडे तक्रार केली तरी पण आम्हाला देत नाही. ऑनलाईन केलेले आमच्या पुरावे आहेत. काही हे करत नाही. सगळे बिल्डर लॉबी जॉईन झालेले आहे त्यांना. हा, ते लोक सगळे सामील झालेत आणि आम्हाला उपाशी मारतायत.
परंतु सन्मान्य मुख्यमंत्री महोदय आणि सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब म्हटले होते, जल है तो कल है, न तो आदमी का जीवन फेल है.
फेल.
हर घर में नल और उसमें नल में जल, मगर इस नल नहीं और जल भी नहीं.
पण जल भी नाही, कुछ भी नाही, सगळा भ्रष्टाचार आहे इथे.
यहाँ कल्याण डोंबिवली महापालिका ये स्मार्ट सिटी होने जा रही है, मगर ये बका सिटी यहाँ हो चुकी है. आपने देखा होगा, आपण बघितलं असेल या ठिकाणच्या महिलांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की प्रतिक्रिया अशा दिल्या आहेत की इथं पाणी असून सुद्धा आम्हाला पाणी भेटत नाही. आता सन्माननीय आयुक्त महोदय यांना आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून संपर्क साधूयात. आणि नवनीत गोयल हे नवनीत जरी असले तर या ठिकाणचे लोक गोल गोल फिरतात. गोयल साहेब, तुमच्याच आशीर्वाद हा कृपाशीर्वाद आहे, तुम्ही निगरगट्ट अधिकारी कुलकर्णी याला तात्काळ निलंबित करा अशी मागणी सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आहे.
त्या राणे साहेबांवरती प्रेशर केलं त्यांनी.
आणि या लोकांचं हेच मत आहे, आता येणाऱ्या लोकप्रतिनिधींना या ठिकाणी मतदान मागा यावं, इथं मतदान भेटणार नाही, इथं पहिले जलदान द्या, पाणी द्या, नंतर तुम्हाला मतदान भेटेल, अन्यथा लोकप्रतिनिधींना या ठिकाणी येण्यास, या स्थानिकांनी इथं येण्यास प्रतिबंध लावलेला आहे.
हॅलो.
हॅलो, मुकेश पाटील बोलताय का?
हां,
सन्मान्य महोदय नमस्कार, मी पत्रकार बाळासाहेब कांबळे बोलतोय सिद्धेश्वर वार्ता न्यूज मधून.
नमस्कार.
सन्मान्य महोदय, आता कृष्णावाडीत गेलो होतो, परंतु त्या महिलांनी खुले हंडे आणून त्यांचं मत आहे की रस्त्यावरती पाणी पूर्णतः पाईपलाईन फुटलेली आहे आणि स्थानिक प्रशासन जे आहे ते दुर्लक्ष करते.
हां. हां. हं.
परंतु स्थानिक जे नगरसेवक होते मुकेश पाटील, तुमचं पण त्यांनी नाव घेतलेलं आहे की त्यांच्याकडे आम्ही गेलो, पण आम्हाला पण त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षा भेटली नाही, निराशा भेटली आणि येणाऱ्या निवडणुकीत ते बहिष्कार टाकतात, मतदान करणार नाहीत.
हां. हां, हां.
आपलं मत काय?
तो तो त्यांचा अधिकार आहे, ते बहिष्कार टाकू हे मत कुठे जायचं देतील ते.
बरं बरं.
पण त्यांना प्रतिसाद दिला नाही ते चुकीचं बोलतात. आतापर्यंत गेली 2016 पासून नगरसेवकची निवडणूक झाली, सरपंच पूर्वी तिथे ग्रामपंचायत पूर्वी सरपंच मी होतो, म्हणून त्यांच्याकडे पुरेपूर पाणी होता.
बरं बरं बरं
सोनापाड्यामध्ये गेली 10 वर्षापासून महापालिका आल्यापासून पाण्याची बिकट परिस्थिती आहे, तेव्हाही होती, आताही आहे.
बरं.
कृष्णावाडीमध्ये जो पाणी होता तो अख्ख्या सोनापाड्यामध्ये कुठेच नव्हता. म्हणजे कृष्णावाडीला कधीच पाण्याची टंचाई नव्हती, कारण की मी सरपंच असा स्वतः 7 लाख रुपये खर्च करून माझ्या ऑफिसपासून तिथपर्यंत 3 इंचाची लाईन टाकलेली.
बरं.
पण त्यांना गेली 2.5-3 महिन्यापासून भरपूर त्रास आहे.
जी.
ही गोष्ट मी ॲक्सेप्ट करतोय, माझ्याकडे येतात ते लोक.
बरं.
राहिला प्रश्न स्थानिक नगरसेवक, तर स्थानिक नगरसेवक तिथले दुसरे आहेत, तरी पण आम्ही ते कधी मतभेद न बघितलं, सोनापाड्याचा विभाग म्हणून त्यांना नेहमीच नेहमी त्यांना सहकार्य करत राहिलेलो आहे.
बरं.
आताही मागच्या महिन्यात मी त्यांना एक जलवाहिनी अमृतच्या माध्यमातून टाकलेली 250 मीटरची, ती लाईन चालू करून दिली. पण हवेला मेट्रोचं काम चालू झाल्या कारणाने जी लाईन जीर्ण झाली होती आमची हवेमधून गेलेली, मागे अमृत योजनेची लाईन टाकताना 3-3.5 फुटाची व्यासाची लाईन टाकताना ती आमची लाईन त्यांनी पूर्ण नाबाद करून टाकली आणि टेम्पोररी त्याला पॅच मारून, लब्बर बांधून किंवा वेल्डिंग मारून ती लाईन त्यांनी तशीच सोडली 5 वर्षापूर्वी.
बर बर अच्छा.
आणि त्याच गोष्टीचा परिणाम आता आम्हाला त्या पब्लिकला भोगायला लागतोय.
बर
आम्ही गेली 15-20 दिवसापासून मी सतत आमदारांच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहे.
बर
आमदारांनी आश्वासन चालू करू लवकरात लवकर. कुलकर्णी साहेब त्या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात का माहीत नाही, पण उद्या करतो हे करून करून आज महिना चालला आहे आणि 4 वर्षापासून मी त्या लाईनीसाठी पाठपुरावा करतोय, पण कुलकर्णी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. सोनापाड्यामध्ये आतापर्यंत पाण्यासंदर्भात मी स्वतः 80% लाईनी मी स्वतः टाकलेल्या आहेत. महापालिकेने किती लाईनी टाकल्या दाखवून द्यावा त्यांना, विचारा तुम्ही कुलकर्णीने फोन करा.
बर
आतापर्यंत एवढ्या पाण्याच्या समस्या झाल्या सुद्धा स्वतःच्या खर्चाने लाईनी टाकलेल्या आहेत. का महापालिका आज जर इथं आणीबाणी आहे, इथे जर आज महिना आमदार फोन करतो, आयुक्त साहेब त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आयुक्त साहेबांनी त्यांना 2-3 वेळा आधी जे एमर्जन्सी चालू करा, पण ते हा बोलतात आणि संध्याकाळी ना बोलतात. पण अशा अनेक सोनापाड्यामध्ये समस्या आहेत, पण महापालिकेचं 100% दुर्लक्ष या गोष्टीकडे.
सर एकीकडे सर सर
आम्हाला तर असं वाटतं सोनारपाडा महापालिकेच्या नकाशावर नाही आरोग्याविषयी आणि पाण्याविषयी.
सर
बाकी महापालिकेचे अनधिकृत बांधकामासाठी महापालिकेचे अधिकारी येऊन त्यांचे त्यांचे खिसे भरतात, पण पाण्यासंदर्भात आणि आरोग्याविषयी महापालिकेचा 100% सोनारपाड्यावर दुर्लक्ष आहे.
पाटील साहेब तुमच्या आडवा येतो. एकीकडे पंतप्रधान मोदी असतील, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस असतील किंवा तुमची सत्ता असताना सुद्धा ही कल्याण डोंबिवली महापालिका स्मार्ट सिटी होण्याच्या गतीवरती आहे, पण एकीकडे बका सिटी झाली असं जाणवतंय का? कसं बघताय?
100% 100% बका सिटीज. आमचा सोनारपाडा तर मी गेली 2004 पासून तर 2015 पर्यंत सोनारपाडा ग्रामपंचायत नेतृत्व केला सरपंच पदावर असताना. सोनापाड्यामध्ये मी माझ्या आरोग्याविषयी तेव्हा लोकसंख्या कमी होती, 15,000ची लोकसंख्या असताना मी 15 कर्मचारी आरोग्यावर भरले होते. ती गावं 15 मध्ये महापालिकेमध्ये समाविष्ट झाली. 16 पासून आमच्या आरोग्याचे कर्मचारी आपापल्या अधिकाऱ्यांनी आपापल्या मर्जीनुसार आरोग्याचे अधिकारी जे गटार आणि रस्ते साफ करायला होते ते आपापले सोयीनुसार आपापल्या डिपार्टमेंटमध्ये घेऊन ठेवल्यात.
अच्छा
त्यांचा मी गेली 7-8 वर्षापासून पाठपुरावा करतो, मग कोणी त्या गोष्टीवर लक्ष देत नाही. आज आमचे 3 कर्मचारी आहेत अख्ख्या सोनारपाड्याला. लोकसंख्या जवळजवळ 25 ते 30 हजारच्या घरात आहे.
बर
अनेक गटारं वाढली, रस्ते वाढले, पण आमच्याकडे साफसफाईसाठी सोनारपाड्यामध्ये 100% महापालिकेचं दुर्लक्ष आहे. आणि इथे वाघा एकदम चामड्या बोलतात गेंड्याच्या चामड्यासारखे अधिकारी इथे आलेले आहेत, अजिबात लक्ष देत नाही.
महोदय आडवा येतोय. आता हे कृष्णा जे काही वाडी आहे त्या वाडीच्या मतदार राजांना तुम्ही सहकार्य करू शकणार आहात का?
100% मी आज मी त्यांच्या तिथल्या सहकार्यांना बोललेलो आहे. जो काय खर्च होईल त्याच्यातला 50% खर्च मी उचलतोय. बाकी तुम्ही ज्यांच्याकडनं रूम विकत घेतलेत त्या लोकांनी खर्च करावा, 50% खर्च मी करतोय. आता बोललं आता मी एक अर्धा तासात तिथे फाईव्ह आणून टाकतोय.
ओके सर, धन्यवाद.
ते
धन्यवाद सर. सिद्धेश्वर वार्ता न्यूजला तुम्ही संपर्क साधला. दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.
2 दिवसात पाण्याची लाईन नाही लावली तर तोपर्यंत आम्ही दिवाळी रोडवर काढूया.
नाहीतर रोड जाम.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.